फेब्रुवारी महिना कलिंगड लागवडीसाठी महत्त्वाचा समजला जातो. चला कलिंगडाच्या लागवडीबद्दल जाणून घेऊया, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. मध्यम काळी पाण्याचा योग्य निचरा होणारी सहा पॉईंट पाच ते सात सामू असणारी नदीकाठची पोयटा रेती मिश्रित जमीन या पिकासाठी योग्य ठरते. चुनखडीयुक्त कार्बोनेट व बायकार्बोनेट विद्राव्य क्षार असलेली जमीन कलिंगड लागवडीसाठी योग्य नाहीये. लागवडीपूर्वी जमिनीची खोल नांगरणी करून प्रति हेक्टरी पंधरा ते वीस टन चांगले कुजलेले शेणखत जमिनीत मिसळून दोन वखराच्या पाळ्या द्याव्यात. कलिंगडाची लागवड सरी पद्धतीनं, आळे पद्धतीनं किंवा गादी वाफा पद्धतीनं करता येते. सरी पद्धतीनं लागवड केली तर दोन मीटर अंतरावर सऱ्या पाडून वाफ्यावर शून्य पॉईंट पाच मीटर अंतरावर बिया लावाव्यात. आळे पद्धतीत ठराविक अंतरावर आळे करून त्यात शेणखत मिसळून मध्यभागी चार ते पाच बिया टाकाव्यात. रुंद गादीवाफा पद्धतीनं लागवड करताना तीन ते चार मीटर अंतरावर सरी पाडावी. सरीच्या दोन्ही बाजूंना एक ते दीड मीटरवर तीन ते चार बिया लावाव्यात. कलिंगड लागवडीसाठी सुधारित जाती कोणत्या हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे लगेचच हॅलो कृषीला फॉलो करा आणि आमच्या शेती तज्ज्ञांकडून सखोल मार्गदर्शन मिळवण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा.